हॅलो फ्रेंड्स, मी आहे उषा. उषा टिळक रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे कंदमूळ, साबुदाण्या साबुदाण्याचे कंदमूळ आहे. हे आमच्या घरच्या अंगणामध्ये लावलेलं होतं, पाठीमागे एक वर्षापासून लावलं होतं. तर सहज आईने काही केलं, ते उकरून पाहिलं तर कंदमूळ खूप मोठं झालं होतं. आणि हे अशा प्रकारचं आहे कंदमूळ. बघा, दिसायला सेम आपल्या रताळ्यासारखं वाटतं आणि चवही सेम तशीच वाटते. पण ते कापताना फार हार्ड जात होतं कापताना, कारण की ते फ्रीजमधून लगेच काढल्याच्या नंतर मी कट करत होते. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता की हे कट होत नाही आहे, मला खूप जोर लावून ते कापावं लागत आहे. तर मी त्याला अगोदर वरची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला छोट्या छोट्या भागामध्ये मी कट केलेला आहे. बघा, मी आता कट करत आहे याला. सोलून घेतल्याच्या नंतर याला मी स्वच्छ धुतलेलं आहे आणि छोट्या छोट्या भागामध्ये त्याला कट केलेलं आहे. आता आपण गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवूया. हे लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, कारण की मीठ घातल्यामुळं कंदमूळ हे थोडंसं लवकर शिजल्या जाईल. आणि त्यासाठी आपण घेतलेलं आहे बेसन पीठ एक चमच घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गूळ जे आहे ते आपला गावरान गूळ आहे तो किसून घेतलेला आहे. वेलदोडे घेतलेले आहेत आपण चार पाच, त्यामध्ये विलायची ते आपण त्यामध्ये वाटून टाकूया, जेणेकरून चव छान लागेल त्याची. आता आपण बघूया की थोडंसं आपलं कंदमूळ शिजले की नाही. कंदमूळ हे चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, थोडंसं नरम पण झालेलं आहे. पाहता क्षणी हे बटाटा वाटत आहे पण ते नाही आहे. तूप घेतलेलं आहे आपण गावरान तूप पुऱ्यांसाठी. जर तुम्ही तूप खात नसाल तर तुम्ही गोड तेलाचा पण वापर करू शकता. वेलचीचं पावडर टाकलेलं आहे आपण, जी विलायची कुटलेली होती ती, आणि त्यामध्ये थोडंसं गूळ घालून घेऊया. गुळाचं पाणी होईपर्यंत थोडंसं फेटून घेऊया. एक प्रकारे आपण चाचणीच करत आहोत या गुळाची. हे बघा, छान झालेले आहे आणि रंगही त्याचा छान आलेला आहे. आता आपण घेऊया त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक चमच बेसन, थोडीशी विलायची टाकली होती, ती गूळ घेतला होता, तर आपण त्यामध्ये पीठ मळून घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारचं पीठ मळलेलं आहे. हे बघा, पीठ मळून मी झाकून ठेवलेलं आहे थोडंसं पंधरा वीस मिनटं. आणि पुऱ्या तळलेल्या मी तुम्हाला दाखवल्या नाहीत, कारण की वेळ फार कमी होता, घाईघाईमध्ये बनवलेल्या आहेत, पाहुणे पण घरी आलेले होते, त्यामुळे आम्हाला प्रोग्राम. तर फ्रेंड्स, कसे वाटले तुम्हाला कंदमूळाचे घारगे नक्की कमेंट करून सांगा.